2 डिसेंबर रोजी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक मतदान सुरू असताना मात्र अकोटमध्ये पैसे वाटप केल्याचा धक्कादायक आरोप केल्याचा प्रकार समोर आला. अकोटमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी पैसे वाटल्याचा आरोप केल्याने मतदान केंद्राबाहेर गोंधळ उडाला असता पोलिसांनी लगेच हस्तक्षेप केला. अकोटमध्ये नगरपरिषद निवडणुकीदरम्यान पैसे वाटल्याच्या संशयावरून भाजपचे लोकप्रतिनिधी आणि अन्य उमेदवारांमध्ये चांगलाच वाद निर्माण झाला. प्रकरण इतके वाढले की दोन गटात हमरी तुमरी आणि हाणामारी झाली. यानंतर पोलिसांना हस्तक्षेप करून एका व्यक्तीला ताब्यात घ्यावे लागले. शहर बसस्थानकासमोरील नगर परिषद उर्दू वरिष्ठ प्राथमिक शाळेच्या मतदान केंद्राबाहेर ही घटना घडली. बूथ बाहेरील मतदारांना भाजपचे लोक पैसे देत असल्याचा आरोप विरोधी उमेदवारांच्या प्रतिनिधींनी केला आहे. प्रशासनाच्या सांगण्यावरून भाजप समर्थक पैसे वाटून निवडणुकीवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप शिंदे गटाच्या शिवसेनेच्या शहराध्यक्ष उमेदवार चंचल पितांबरवाले यांनी केला.
अकोटमध्ये मी दुसऱ्या बूथवर होती, तिथे मला एक फोन आला की बा इथं पैसे वाटप सुरू आहे आणि दोन वेगवेगळ्या पार्टीमध्ये इथं तारंबळ उडाली होती, एकामेकाच्या वर आरोप झाले, मारामारी झाली. आता तुम्ही पाहू शकता की मागे पोलीस फोर्सही आहे. आता आमचे अनिसभाई आहेत, हे इथं हजर होते, त्यांना सुद्धा माहीत आहे इथं काय घडलेलं आहे. पैसे आता इथं मी जेव्हा आली तर इथे सगळे मतदार म्हणत होते की बीजेपी पक्षाकडून पैसे इथे आलेले आहेत आणि अक्षरशः बूथच्या बाहेर पैसे वाटप सुरू आहेत. आणि तेव्हा इथे मारामारी झाली, तेव्हा पोलीस फोर्स आली. आणि दुसरी गोष्ट एक इथे घडत आहे की आतमध्ये जाऊन हातानं बटन दाबणं सुरू आहे. उमेदवार जे मतदार आहेत त्यांना न जाता त्याच्यासोबत काही ना काही कारणानिमित्त आतमध्ये जात आहे आणि हाताने बटन इथं दाबणं सुरू आहे. हा प्रकार इथं घडत आहे.
भाजपचा प्रशासनावर दबाव आहे का मग?
नक्कीच असंच वाटत आहे मला तर, कारण की बूथमध्ये कोणी आतमध्ये चाललं, कोणी बूथच्या समोर कोणी पैसा वाटतो काय, इथं पैसे वाटप सुरू आहेत. दुसरी गोष्ट आतमध्ये जाऊन बटणं दाबणं सुरू आहे. हा प्रकार अकोटमध्ये घडत आहे.